नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचारी संदर्भात आत्ताच्या क्षणाची खास महत्त्वाची अपडेट काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यासाठी सुरू केलेले बेमुदत बंदला आणि नागपूर येथील राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनावर शुक्रवारी काढण्यात आलेल्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी सभेच्या वतीने आज विभागीय आयुक्त कार्यालयावर पाठिंबा मोर्चा काढण्यात आला. मानधनवाढीच्या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी सेविका या 4 डिसेंबरपासून बेमुदत संपावर आहेत. मात्र या संपाचा 11वा दिवस असूनही राज्य सरकारने अद्याप या संपाची दखल घेतली नाही. त्यामुळे राज्य सरकारच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी शुक्रवारी नागपूर येथील विधिमंडळ अधिवेशनावर मोर्चा काढला. या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी पुणे, पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील अंगणवाडी कर्मचारी सभेच्या वतीने अंगणवाडी सेविका लोकपाठिंबा मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, यानुसार वेतन, भविष्य निर्वाह निधी आणि निवृत्ती वेतन देण्यात यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युटीबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अंतिम निकालाची त्वरित अंमलबजावणी करावी. न्यायालयाच्या निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचारी हे वैधानिक पद असून त्यांना मिळणारा मोबदला हा वेतनच असल्याने त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून घोषित करावे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना त्वरित भरीव मानधनवाढ जाहीर करावी. मदतनीस व सेविकांचे मानधन अनुक्रमे किमान 18,000 ते 26,000पर्यंत करण्यात यावे. मानधन हे महागाई निर्देशांकाला जोडून दर 6 महिन्यांनी त्यात निर्देशांकानुसार वाढ करावी. महिला व बालविकास मंत्र्यांशी झालेल्या चर्चेनुसार सेवा समाप्तीनंतर विना योगदान मासिक निर्वाह भत्ता पेन्शन देण्याबाबतचा प्रस्ताव चालू हिवाळी अधिवेशनात मंजूर करावा. महानगरपालिका हद्दीतील जागेचे निकष शिथिल करावे. अंगणवाडी प्रति अंगणवाडी किमान 5,000 ते कमाल 8,000 रुपये भाडे मंजूर करण्यात यावे. पोषण आहाराचा सध्याचा 8 रुपये दर अत्यल्प असून यामुळे कुपोषण निर्मूलन होण्याऐवजी उलट त्यात वाढ होत आहे. यामुळे हा दर सर्वसाधारण बालकासाठी प्रत्येकी 16 रुपये व कुपोषित बालकांसाठी प्रत्येकी 24 रुपये करण्यात यावा आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून हा मोर्चा सुरू.